नाशिक लोकसभा मतदारसंघातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, माकप, आम आदमी पार्टी आणि इतर मित्रपक्षांचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारार्थ राणेनगर इथं जनसंवाद मेळावा आयोजित करण्यात आला होता. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे विभाग प्रमुख बंडूशेठ दळवी, महिला आघाडीच्या वैशाली दळवी, निलेश साळुंके यांच्या नियोजनातून नागरिकांशी जनसंवाद साधण्यासाठी हा मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याप्रसंगी उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी विनोद उर्फ बंडूशेठ दळवी यांच्या संपर्क कार्यालयाला सदिच्छा भेट दिली. या भेटीदरम्यान महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांचं औक्षण करण्यात आल्यानंतर बंडूशेठ दळवी यांनी राजाभाऊ वाजे यांना शाल व पुष्पगुच्छ देत निवडणुकीसाठी शुभेच्छा दिल्या. जनसंवाद मेळाव्याच्या माध्यमातून उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी नागरिकांशी संवाद साधला.
निवडणुकीच्या संदर्भात संवाद मेळावा आयोजित केला आणि त्यासाठी आम्ही सर्वजण यासाठी उपस्थित आहोत. हा संवाद मेळावा कशासाठी आहे? तर हा संवाद मेळावा आपल्या लोकसभेच्या क्षेत्रात उमेदवाराला कुणाला निवडून द्यायचं यासाठी हा संवाद मेळावा आहे. सर्वांनीच राष्ट्रीय प्रश्नांची चर्चा केली, 10 वर्षाच्या कारभाराची चर्चा केली आणि कसं कसं हे सगळं घडत चाललंय, काय काय होतंय याबाबत सर्वांचं मत जर पाहिलं तर जवळपास एकच मतावर आलेलं आहे आणि ते म्हणजे सरकार बदललं पाहिजे, हे सर्वांचं मत आहे. शिवसेनेचे पदाधिकारी नेते असोत, आम आदमी पक्षाचे असोत, राष्ट्रवादी काँग्रेस आदरणीय शरदचंद्रजी पवार गटाचे असोत, सर्वांचं मत तेच आहे. आणि त्याचं कारण एक आहे की सर्वसामान्य माणसांना आपलं वाटत असं काहीच होत नाही आहे, असं कुणीच काही करत नाही आणि ते सरकार आपलं वाटत नाही.
यावेळी व्यासपीठावर जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे, सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, माजी नगरसेवक डीजी सूर्यवंशी, माजी महानगर प्रमुख देवानंद बिरारी, राष्ट्रवादीचे नेते लक्ष्मण मंडाले, बंडू दळवी, निलेश साळुंखे, बाळकृष्ण शिरसाट, सुभाष गायधनी, मसूद जिलानी यांच्यासह शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हा तुमचा आमचा आणि आपल्या भावी पिढीचा, जे आपले बेरोजगार युवक आहेत, जे आपले काही मुलं शाळेत शिकताय, आज ही परिस्थिती असताना उद्या यांच्याकडे कोणी बघणार आहे का? यांना कोणी विचारात घेणार आहे का? जर अशी निवडणूक जर होत असेल, जे लोकप्रतिनिधी दुर्लक्ष करत असतील, त्यांना कोणाचे भान नसेल, या लोकांना आपण पुन्हा उभं करणार आहे का? आणि मग काय केलं पाहिजे? आता तुम्ही सांगितलं की आता राजाभाऊ सारखा एक प्रामाणिक सच्चा शिवसैनिक, तुमच्या आमच्यासारखा जनसामान्यामधला माणूस, राजकारणात आहे पण राजकारणी नसलेला आणि सदैव समाजसेवेचा वारसा घेऊन पुढे जाणारा माणूस हा महाविकास आघाडी आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांनी यांच्यावरती मात करण्यासाठी आणि हे जे काही तुमचा आमचा जो काही आपला विश्वासघात करून गेलेले यांना धडा शिकवण्यासाठी एक साधा माणूस, तुमच्या आमच्यामधला माणूस या ठिकाणी दिलेला आहे.
इलेक्ट्रिकलचा प्रश्न असेल, रस्त्याचे प्रश्न असतील, ते सोडवण्याची जबाबदारी आमची निश्चितपणाने आहे. परंतु भाजपाला असं वाटतं की हा आमचा बालेकिल्ला आहे, परंतु आता लोक खूप सुज्ञ झालेले आहेत. जे काम करतील त्यांच्या पाठीशी ते उभं राहतात. या ठिकाणी या परिसरामध्ये अनेक एज्युकेशन संस्था आहे. त्या एज्युकेशन संस्थेमध्ये आपले विद्यार्थी त्या ठिकाणी शिकले पाहिजे आणि शिकताना त्या ठिकाणी फी कमी आकारली गेली पाहिजे. परंतु फी कमी आकारण्याचं काम आमचा निलेश कुलते नावाचा व्यक्ती एज्युकेशन क्षेत्रामध्ये काम करतो आणि तो अनेक लोकांचे फी माफीचं काम त्याने आजपर्यंत केलं आहे. बंडू दळवींच्या माध्यमातून या परिसरामध्ये अनेक अनेक राजकीय नेते या ठिकाणी घडवलेले आहेत बंडू दळवींनी. आणि आज बंडू दळवी राजकारणात आले. लहानपणापासून मी बघतोय अनेक लोक काका तिकडनं मान हलवत आहेत की बा हो बरोबर बोलतायत तुम्ही. खरंच बंडू दळवी असा प्रामाणिक कार्यकर्ता या ठिकाणी आहे आणि देवानंद बिरारी असतील, या भागाचं नेतृत्व काही दिवसापूर्वी ते करत होते. 10 वर्ष ते पण त्यांच्या पत्नी नगरसेविका होत्या, परंतु 5 वर्ष त्या मागच्या निवडणुकीमध्ये त्यांना पराभव पत्करावा लागला. आणि बघा वार्डाची परिस्थिती काय झाली की पाण्यासाठी अनेक फोन इकडनं तिकडे येतात. ते पाणी आपल्याला मिळालं आणि तेही रात्रीचं पाणी मिळतं मला.
आपल्याकडं उमेदवार इतका चांगला, सुस्वभावी आणि सुशिक्षित उमेदवार आहे. म्हणजे त्यांच्याकडे बघून असं नका समजू का ते सिन्नरचे, आणि ते सिन्नरचे नाही, त्यांचं नाशिकला बी मोठं घर आहे आणि ते सुशिक्षित आहे.
ते अतिशय सुशिक्षित आहे, निष्कलंक आहे, त्यांच्यावर आत्तापर्यंत कोणते आरोप नाही आहे. त्यांचं संपूर्ण खानदान गेली 40 वर्ष नाशिक शहरामध्ये काम करत आहे, नाशिक जिल्ह्यामध्ये काम करते. जिल्हा बँकेवर त्यांचे वडील होते, त्यांच्या घरामध्ये आमदारकी होती, जिल्हा बँकेवर होते, सिन्नर बँकेवर होते, मराठा विद्याप्रसारक समाजामध्ये काम केलेलं, असे विविध संस्थांमध्ये काम केलेला असा एक चांगला हिरा उद्धव ठाकरे आणि शरद पवार साहेबांनी आपल्याला दिलेला आहे. तिसरी गोष्ट म्हणजे अशी आहे का पुढे इथं कुंभमेळा आहे, कुंभमेळ्याकडे लाखो रुपये येणारे, करोडो रुपये येणारे आणि त्याचं नियोजन व्यवस्थित झालं पाहिजे. मग त्याचं जर नियोजन व्यवस्थित करायचं असेल तर आपल्याला निस्वार्थी निष्कलंकच मनुष्य खासदार म्हणून पाहिजे.
दरम्यान या जनसंवाद मेळाव्यात बंडूशेठ दळवी यांचे वडील अरुण दळवी यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांना 51,000 रुपयांचा निवडणूक निधी वाजे यांच्याकडे सुपूर्द केला. जनसंवाद मेळाव्याच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 30 आणि 31 मधील जनता राजाभाऊ वाजे यांना निवडणुकीत प्रचंड मतांनी विजयी करतील असा आशावाद वैशाली दळवी यांनी व्यक्त केला.
आज महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी आमच्या कार्यालयालाही सदिच्छा भेट दिली. त्यांचा जनसंवाद मेळावा हा भगवती गॅसच्या समोरील राणेनगर येथे आयोजित करण्यात आला होता. त्याला खूप मोठ्या संख्येने लोकांनी प्रतिसाद दिला. एक सुसंस्कृत, सुविचारी आणि लोकांना मदत करणारा असा उमेदवार आहे आणि मला निश्चितच खात्री आहे की अशा या उमेदवाराच्या पाठीशी आपण सगळेजण निश्चितच उभे राहू आणि हा त्यांचा विजयाचा झेंडा हा आपण नक्कीच फडकवू असे अपेक्षा करते. मला लोकांना असं सांगायचं आहे की एका योग्य आणि सुसंस्कृत व्यक्तीलाच तुम्ही मतदान करा आणि मशाल या चिन्हावरतीच मतदान करून त्यांचा आपण विजय करूया. आमचे सासरे अरुण सदाशिव दळवी यांच्या वतीने मतदान निधी म्हणून 51,000चा निधी आम्ही त्यांना दिलेला आहे आणि त्याची आणखी एक ग्वाही आम्ही देतो की सर्वच जे आपले प्रभागातील लोक आहेत ते मतदानरूपी विजय त्यांच्या पारड्यात नक्कीच टाकतील आणि हा झेंडा आपण निश्चितच विजयाचा फडकवू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याप्रसंगी शोभा दोंदे, राजू कदम, रवींद्र गामणे, किरण शिंदे, महेश चव्हाण, दीपक केदार, सागर देशमुख, आकाश कदम, आकाश काळे, राहुल सुके, संतोष सैंदाने, निखिल लबडे, हर्षल लांडगे, रवी अर्धापुरे, साईनाथ धुळे, योगराज गायकवाड आदी उपस्थित होते.